नमस्कार मित्रांनो, मी बेंजरपे सर, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथून बोलत आहे. प्रथमतः सर्वांना गणेश चतुर्थीच्या, गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या वर्गातील इयत्ता तिसरी तिसरीतील मुलं ऑफलाईन गणित या विषयाची टेस्ट सोडवत आहे, ते तुम्ही लाईव्ह पाहू शकता. ते पहा, मुलं पेपर सोडवतात. नाव सांगा.
माझे नाव राजीव रोहित पवार. मी आता तिसरी शिकतो. आज आमचा पेपर आहे.
विषय?
विषय मराठी, गणित, इंग्रजी.
नाव सांग.
माझे नाव वरद मारुती सूर्यवंशी, इयत्ता तिसरी. आज मी भाषा गणित विषय टेस्ट सोडवत आहे.
प्रश्न.
धन्यवाद.
हम्म.
माझे नाव आयुष दीपक चव्हाण. मी टेस्ट सोडवत आहे.
इयत्ता शाळेचं?
इयत्ता तिसरी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भावनी. मुकेश विनेश कुमार. मी आता पेपर सोडवत आहे.
माझे नाव विराज माझे मी आता तिसरी मी भाषा गणित टेस्ट सोडवत आहे. माझे नाव श्लोक वैभव धनवडे. मी आता तिसरी शिकतो. मी आता भाषा गणित पेपर सोडवत आहे.
माझे नाव विहान खांडेकर. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा भावनी. आज मी पेपर सोडवत आहे. विषय भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता.
हम्म.
शंभूराजा शिवाजी धनवडे,
हम्म.
इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी. आज मी टेस्ट सोडवत आहे.
विषय.
विषय मराठी व गणित.
तर हे पहा, आमच्या वर्गातील हे मुलं आहेत आणि ते छानपैकी पेपर सोडवत आहेत.
माझे नाव प्रियांशी विशाल चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी. इयत्ता तिसरी. विषय मराठी, गणित, इंग्रजी.
पेपर सोडव.
मी पेपर सोडवत आहे.
हां, अजून कोण आणलं?
हं, हं.
माझे नाव शिवन्या संदीप पाटील, इयत्ता तिसरी, तुकडी अ. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी. मी पेपर सोडवत आहे.
हे पहा, आमच्या वर्गातील मुलं आहेत, ते पेपर अतिशय छान पद्धतीने सोडवत आहेत. नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सृष्टी गणेश मोहिते, इयत्ता तिसरी, तुकडी अ. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी. मी पेपर सोडवत आहे. नमस्कार, माझे नाव आरोही माधव बोबडे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी. आज मी पेपर सोडवत आहे.
हं. हं.
अजिंक्य विशेष खांडेकर. मी पेपर सोडत आहे.
हं. शाळेचे नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भाळवणी.
अविनाश रविकांत जाधव. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा भाळवणी. मी आज पेपर सोडवत आहे.
अशा पद्धतीनं इयत्ता तिसरीतील मुले आणि मुली ऑफलाईन टेस्ट भाषा गणित या विषयाची आज पेपर सोडवत आहे. सर्व मुलांना आजच्या ऑफलाईन टेस्टसाठी बेस्ट ऑफ लक. परीक्षेच्या निमित्त तुम्हाला पेपर व्यवस्थित जावो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतोय.